नवी मुंबई पनवेल झाणा वगैरे भिवंडी हा परिसर वाढायला लागलेला आहे आणि नागरी सुविधाच्या माध्यमातून पाण्याची फार मोठ्या प्रमाणात मागणी होते मुंबईच्या नंतर नवी मुंबई सुद्धा तेवढंच शहर आता विकसित व्हायला लागलेलं आहे वेगवेगळे प्रकल्प त्याचा उल्लेख मगाशी केला गेला सभापतीमध्ये स्वर्गशी आर आर पाटील असताना आदरणीय गणेश नाईक इथं साहेब आहे तिथे यांनी मिळून एक नवी मुंबईची चांगली संकल्पना केली आणि पहिलं महाराष्ट्रातलं त्यांनी धरण या ठिकाणी महानगरपालिकेने स्वतः त्या ठिकाणी विकत घेतलं आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून मुरवेधरदारचं पाणी आज नवी मुंबईला मिळत आहे आता या पाण्याचा वाद निर्माण झालेला आहे पनवेल असेल नवी मुंबई असेल या हक्काच्या पाण्याच्या संदर्भातून पाणी मिळावं म्हणून वेगवेगळ्या वेग प्रकारचा निर्णय तत्काळ किंवा ताबडतोब काही पर्याय म्हणून सिडकोने वगैरे घेतलेले आहेत कोणाचं पाणी घ्यावं याच्या संदर्भात नाही सरकारने कोणाचं पाणी न काढता पर्याय व्यवस्था काय करावी याच्या संदर्भामध्ये निर्णय घेणं फार गरजेचं आहे मला वाटतं की मी मंत्री महोदयांना विनंती करणार आहे की जसा पनवेलचा प्रश्न आहे तसा चोवीस तास पाणी मिळणारा नवी मुंबईचा सुद्धा आता प्रश्न बिकट व्हायला लागलेला आहे पाण्याचा प्रश्न आपण बारवे धरणाचं पाणी नवी मुंबईला भेटत होतं ते तोडून टाकलं आणि ते डायरेक्ट आता दुसरीकडे वळवलेलं आहे नवी मुंबईच्या हक्काचं असलेलं पाणी याच्यावर कुठल्याही प्रकारची गडांतर न येता या असलेल्या पाण्याचा जो हक्क त्यांचा अबाधित आहे तो कायम ठेवण्याच्या संदर्भातून सरकार भूमिका घेणार आहे का मोरबे धरणाचं पाणी जे नवी मुंबईचं आहे तो मुंबईचं नवी मुंबईचं धरणातलं पाणी हे नवी मुंबईकरांनाच मिळेल अशा प्रकारचा शासनाचं तो धोरण आहे का ओजे ओजे